मित्रांनो नमस्कार आणि तुमचे योगी डब्ल्यू सेवन्टीवर स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण चालले आहेत आसावागडला. तर मित्रांनो बा रायगड परिवारची आज शंभरवी मोहीम आहे, शतक महोत्सव. तर तो साजरा होणार आहे, त्याच्यात आम्ही सहभागी होण्यासाठी चाललेले आहेत. आम्ही दोघे म्हणजे माझा मुलगा आणि मी इकडे निघणार आहे. बरेच मंडळी आमच्या ती सफाळाला भेटणार आहे आणि काही मित्र आहेत ते सकाळीच गेले आहेत, कारण पाईप चढवायचा होता झेंड्याचा. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहेत की कशा प्रकारे हा सण साजरा केला जातो. एक प्रकारचे हा आमच्यासाठी सणच आहे. तर आपण पाहणार आहेत की रांगोळ्या काढल्या जातील, मशाल महोत्सव होणार आहे, म्हणजे मशाल पेटवल्या जातील आणि काही जागरण आहेत, भजन होणार आहेत. अशा प्रकारे सर्व कार्यक्रमाची ही रचना आहे. तर चला मित्रांनो आता आपण जात आहेत, माझे मित्र पुढे भेटणार आहे, तर त्यांना भेटूया आपण. चला मित्रांनो आसावागड. चला तर मित्रांनो आपण पायथ्याशी पोहोचलेले आहेत आणि आपण आपल्यासमोर दिसत आहे आसावाचा बोर्ड. तर बोर्डच्या दिशेने आपल्याला जायचं आहे आणि रात्रीची वेळ आहे, त्यामुळे जागोजागी काही निशाणी केले आहेत, काही बोर्ड लावले आहेत. मित्रांनो आता आपण गडाच्या अर्ध्यावर पोहोचले आहेत आणि आपण खाली पाहतील तर जगमगा करत असेल ते तारे नसून ही M I D C area आहे आणि पायथ्याशी दिसणारी ती विराज कंपनी. मित्रांनो पाहत आहेत विंचवाचं छोटं पिल्लू दिसलं आहे आणि चढता वेळी काळजी घ्या. आता आम्ही गडावर पोहोचलेले आहेत आणि रात्रीच्या जेवणाची व्यवस्था चालू आहे आणि या साईडला भजन मंडळी आहे, खूप सुंदर असं भजन बोलत आहेत.
वरू येशील ग. माहिती आहे ना कोणाच्या अंगात काय गुण आहे, कोणाच्या अंगात काय गुण आहेत ते मला माहिती आहे.
भजन ऐकल्यानंतर आपण आले आहेत महादरवाजाजवळ. तर अ, महादरवाजाची सजावट चालू आहे. बरेचसे आमचे मित्रमंडळी ते सजावट करत आहे आणि मितेशराव आहेत ते कॉमेडी करत आहेत. मित्रांनो, आता आपण पाहत आहेत दिवे लावण्यात आले आहेत, जे पूर्ण महादरवाज्यात लावण्यात येतील आणि काही मावल्यांच्या वेशामध्ये आहेत आणि महिला वर्गाने पारंपरिक अ, नऊवारी सांगा किंवा साड्या या परिधान केलेल्या आहेत. तर अ, मशाल घेऊन आता महादरवाजाकडे सर्व मंडळी येणार आहे. तर अ, तो पण आपण दृश्य पाहणार आहेत माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते. हर हर महादेव. हर हर महादेव. बा रायगडाचा विजय असो.
मित्रांनो, आपण पाहत आहेत की आता इथे ध्वज लावण्यात येणार आहेत. तर अ, रातोरात जे काम आहे ते पूर्ण झालं पाहिजे. पूर्ण पाईप लावण्यात येईल. आणि जे आपल्या समोर दिसत आहे ते राकेश मोरे आहेत पालघरवरून. तर अ, हे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत. तर अ, आज अ, स्वतः आज अ, मिस्त्रीचं पण काम करत आहेत.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की नमः. पार्वती पते. हर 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 हर. साठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता घ्यावे, मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले, राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परते, मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, देवदास पावती फत्ते, यधर्ती संशयो नाही, यधर्ती संशयो नाही, देव मस्तकी धरावा, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनेसाठी, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता मोरे
त्या बाजूला त्या बाजूला सरक.
लाठीकाठी प्रशिक्षण आम्ही आत्ताच जस्ट एक दोन महिने जर आम्ही शिकले आहेत, त्यामुळे थोडं उन्नीस बीस होऊ शकतं, कारण की ह्या गोष्टीला सराव महत्त्वाचा आहे आणि गेले काही महिने आमचं बंदच आहे. तर पार्थ असेल, रावी असेल, आम्ही शिकतोय, सावंत असेल, आणखी काही आहेत आपल्या बारा रायगडमधली ते आम्ही शिकतोय आणि पुढे मागे भाला, पट्टा, तलवार ह्याच्यात पण आम्ही तरबेज होऊ. तर आमच्यातून काय थोडंफार चुकी होईल ते समजून घ्या. तर आमच्यातली आता छोटी रावी दाखवणार आहे सातवा प्रकार.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी,
जय. महादेव, जय शिवाजी.
ओम नमो पार्वती पते हर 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 जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शतक महोत्सवी मोहीम किल्ले Aasava ही शंभरावी मोहीम आहे. नव्याण्णव मोहिमा इथे झाल्या आणि ही शंभरावी मोहिमेचा आपण सोहळा करत आहोत. जसं की आपण सकाळपासून काल रात्रीपासूनच आपल्या कार्यक्रम आज गडावरती झालेले आहेत. म्हणजे रात्रीचं जागरण भजन असेल, गड सजावट असेल, दीपोत्सव असेल, त्याच्यानंतर जे काही भजन भजन वगैरे झालं आणि नंतर आपण सजावटीचा ध्वज उभारला आहे आणि आज सकाळी ध्वजारोहणचा पण सोहळा पार पडला आहे.
तेव्हा पहिली मोहीम जाहीर केली आम्ही, तेव्हा मोहिमेला संख्या जमत नव्हती. इकडे या एम I D सीमध्ये शुक्रवारी सुट्टी असते बोईसर साईडला, त्यामुळं पहिला आपण पाच सहा मोहिमा शुक्रवारी ठेवल्या होत्या. म्हणजे मी पण इकडेच होतो कामाला बोईसरला, तेव्हा बोईसरला शुक्रवारची मोहीम ठेवलेली. मोहीम जाहीर केली, मोहिमेला एकही नाव आलं नाही. आठ दिवस आधी आपण मोहीम जाहीर करतो की आता मोहीम लावणार आहे, एकही नाव आलं नाही. मग शेवटी पर्याय म्हणून मी ऑफिसमधल्या मुलांना, मी मेडिबायोस फार्मास्युटिकल्समध्ये कामाला होतो, त्यांना असं फिरायला जाऊया फिरायला जाऊया म्हणून दहा बारा जणांना तयार केलं. आणि बाहेरचे फक्त एक सागर कदम म्हणून आहे, तुम्हाला माहिती असेल, एक प्रमोद पवार म्हणून शिक्षक होते इथले, विक्रमगडच्या आश्रमशाळेतले. असे आम्ही पंधरा जण होतो आणि ते आम्ही तिथं सोडून त्या बारा जणांची पहिली आणि शेवटची मोहीम होती. पण त्यांच्यामुळं आपण हा दिवस आज बघतोय, ते आले म्हणून त्या करायला सुरुवात झाली. हा, ते परत कुठल्या मोहिमेत सहभागीच नाही झाले.
त्यापासून सांगितल्या. आज मी मुळात मुद्दाम ह्या चौघांना एक प्रातिनिधिक स्वरूपाचं परिवाराचं वटवृक्ष म्हणून बोलवलेलं आहे. सुशांत आसावाच्याच दुर्ग संवर्धनाचा पाया रचला नाही तर पूर्णपणे बारागडच्या परिवाराचं संवर्धनाचा वसा त्याने सुरू केला. त्याच्या माध्यमातून सुधागडची सुद्धा पहिली मोहीम झालेली. त्यामुळे आपल्या दुर्ग संवर्धनाचा पाया, मुळं, खोड आणि आता त्याच्या पानं फुलं आणि भविष्यातल्या त्या पारंब्याहून हाच वटवृक्ष त्या खोडाला, त्या मुळांना आधार देणार आहे. आपण या सगळ्या प्रातिनिधिक स्वरूपातून या बारागड दुर्ग दुर्ग संवर्धनाचा पाया रचणाऱ्या सुशांतदादांचा सन्मान करूया.
देण्याआधी मी माझा वैयक्तिक अनुभव सांगेन की.
परिवाराशी कसा जोडलो गेलो तर दोन वर्षाआधी कॉलेजच्या मित्रांसोबत तांदूळवाडी गडावर गेलेलो. काही माहीत नव्हतं, असंच यूट्यूबवरती बघून फिरायला म्हणून गेलो. तर तिकडे वरती गेल्यावरती काही लोक मद्यपान करत होते. तर तिकडे गेल्यावरती साहजिक गोष्ट आहे, आपण गडावरती जातो, आपल्याला अशा गोष्टी आवडत नाही आणि त्यात काय वावगं नव्हतं. तर राहवलं नाही म्हणून त्यांच्या त्यांच्याकडे गेलो, त्यांना सांगितलं हे तुम्ही करता ते चुकीचं आहे. पण त्यांचा जो ॲटिट्यूड होता तो एकदम वेगळाच होता की आम्ही जे करतोय त्यात काय चुकीचंच नाही आहे. तर ती गोष्ट कळत नकळत खूप मनाला लागली आणि तेव्हा वाटलं की आपण काहीच करू शकत नाही आहे, फक्त मनात वाटतंय पण काही करताच येत नाही आहे. तर त्यावेळी मी वेबसाईटवरती जाऊन फोन लावलेला की असं असं झालं आहे म्हणून, तर तुम्ही याबद्दल काय करू शकता का? तर ते म्हणाले की एखादा व्हिडिओ फोटो असता तर काहीतरी कार कारवाई केली असती. ठीक आहे, मग त्यावेळेचं तो प्रसंग असाच गेला. मग म्हटलं ठीक आहे, परिवाराला कोणाचाही फोन लावलेला तर परिवारासोबतच मोहिमांना जाऊया, म्हणजे ओळख होईल, काय काय पुढे काय प्रसंग आला तर काही ना काहीतरी करता येईल. मग मे दोन हजार तेवीस, ऊन भयंकर, पहिली मोहीम त्यावेळी असंच तावातावात जायचं म्हणून आलो आणि जी हालत झाली त्यानंतर घरी गेल्यावरती तेव्हा वाटलं नव्हतं, खाली उतरताना वाटलं नव्हतं की परत येईन, पण घरी गेल्यावरती जी भावना होती, जो आनंद होता तो एकदमच वेगळा होता. त्यानंतर कळत नकळत कधी दोन वर्ष झाली काही कळलं नाही.
आसावा किल्ला इकडे स्थानिक असल्यामुळे किल्ल्याविषयी थोडी माहिती होती, पण कसं किल्ल्यावर काम चालतंय, संवर्धन काम काम चालतंय खूप मला लेट कळलं. जवळपास वीस मोहिमा झाल्यानंतर मला कळलं. म्हणजे खरं सांगायचं झालं तर जेव्हा तोफ भेटली त्यानंतर ते अट्रॅक्शन पॉईंट झालं की किल्ल्यावर काम चालतंय, किल्ला आहे असं. ट्रेक ट्रेक तर नॉर्मल आपण तेव्हा सगळे करायचो. त्याच्यानंतर मला कळलं की हा चला बा रायगड परिवार म्हणून काहीतरी संस्था आहे संवर्धनचं. तर कसं तेव्हा सुरुवातीला ट्रेकची आवड लागली होती, पण संवर्धन काय माहिती नव्हतं. पण चला जाऊन बघा, आणि जवळच असल्यामुळे किल्ला तर आपल्या जवळ आहे तर जाऊन बघायला काय हरकत आहे. आलो, गोडी लागली. त्याच्यानंतर बघितलं बा रायगड, पहिले असं वाटलं की हा चला रायगडचा वगैरे कुठला काहीतरी ग्रुप वगैरे असेल. त्याच्यानंतर समजलं की हा ही संस्था आहे बा रायगड परिवार, की त्यांनी मग बा रायगड म्हणजे काय, रायगड हा आपला बाप, तर या पद्धतीने ते संस्थेचं नाव दिलंय. त्याची दादा माहिती देतील तुम्हाला.
परिवारासोबत माझी सुरुवात ही दोन हजार एकवीसमध्ये झाली. सुरुवातीला आम्ही गावातलीच मित्रमंडळी छोटे मोठे ट्रेक करायचो. जेव्हा आसावाला आलो तेव्हा असंच झाडांना आपला बा रायगडचा बोर्ड बघितला, तेव्हा असं काही माहिती नव्हतं संस्था काय असते, संवर्धन काय असते वगैरे. मग एका गाव गावातल्याच मुलाने सांगितलं की ही एक संस्था आहे जी संवर्धन करते, स्वच्छता वगैरे करते. सुरुवात तेव्हा तिथून झालीच नव्हती.
गावातलाच मित्र होता, त्याच्यासोबत ट्रेकला जाऊन नंतर भूषण दादांची ओळख झाली. त्यांच्यासोबत ट्रेक केल्यानंतर दादाच बोलले आपलं चांदवाडी गडावर संवर्धन चालतं. तेव्हा मी माहिती नव्हतं, सुरुवात असं प्रत्येकाच्या मनात असतं की काय संवर्धन काय आपण करू शकतो का, कसं कसं जॉईन करू शकतो, कोणासोबत जाऊ शकतो, कसं काय. तेव्हा दादांनाच असा प्रश्न विचारला, दादा कसं काय ते येऊ शकतो का मी? तर दादा बोलले तेव्हा येऊ शकतो. दादाच्या मार्गदर्शनाखालीच मी हे सुरू केलं, म्हणजे त्यासाठी धन्यवाद.
माझा एक मित्र आहे संदेश कांजीर म्हणून, तो बोलला की आपल्याला किल्ल्यावरती जायचं फिरायला, तर किल्ले म्हटलं तर आपला जीव आहे, जीव की प्राण म्हणजे किल्ले. बोललो ठीक आहे जाऊया आपण. मला मग तो घेऊन आला माझ्यासोबत आणि बघितलं तेव्हा आता जो जी आता म्हणजे जी पोरं होती आता माझ्यासोबत कोण आहेत नाही तिथे, तर काही कारणास्तव ती आता हे रद्द झाली, तर काय सांगू शकत सगळ्यांना माहिती आहे ते. पण मी आलो तेव्हा आणि बघितलं की काय काम करतायत पोरं काय नाही, तुम्हाला चांगलं वाटलं, खूप छान वाटलं की अक्षरशः एवढं छान वाटलं ना की बघितलं होतं कधी की संवर्धन म्हणजे काय. मग त्यानंतर मी सलग नाही ना म्हटलं तरी बारा ते तेरा मोहीम सलग केल्या. आणि पहिली बात तरी आपली जी टी शर्ट आहे ना ही सहसा कोणाला भेटत नाही. मी त्या दादाला विचारलं की मला टी शर्ट हवे, दादा काय बोलला तुम्हाला सलग पाच सहा मोहीम करायला लागतील तेव्हा टी शर्ट भेटते. मग तेव्हा मी नंतर कमीत कमी बारा ते तेरा मोहीम कंटिन्यू केली, मग टी शर्ट भेटले.
फार म्हणजे आता कुठला पण मोहिमा असू दे, मुलींची संख्या खूप कमी आहे कम्पेअर टू मुलं, की मुली जास्त येत नाहीत आणि आल्या तरी जेवण म्हणजे मला तर खास करून जेवण बनवायला आवडत नाही आणि येत पण नाही, मी बनवत नाही. रुपेश असतो आमच्या इथे, रुपेशच जास्त करून जेवण बनवणं किंवा काही करणं त्याच्याकडे असतं. तर माझं असं मत आहे की मुलं समजा चार पोती उचल उचलतात, आम्ही दोन दोन जाऊ द्या, एक तरी उचलू. तर मुलींची संख्या खरंच वाढली पाहिजे या या क्षेत्रात पण, सगळ्या क्षेत्रात जात आहेत पुढे, तर इथे पण आलं पाहिजे.
अरे बोलू दे.
केतनबद्दल एक मिनिट, मी दोन मिनिटं याचं सांगतो. केतनबद्दल सांगायचं असेल तर प्रत्येक गडावरती प्रत्येक मोहिमेला तो हजर आहे, त्यामुळे खरंच खूप त्याचं कौतुक आहे. आपल्या गड संवर्धनाची
हो दादा, माकडं कमी उड्या मारत असतील त्याच्यापेक्षा ह्या.
प्लीज दोन शब्द ऐका.
जय शिवराय सर्वांना. मी केतन राऊळ, नेऊर पालघरला राहतो. पहिले आमच्या गावातील काही यायचे मुलं, ते जायचे संवर्धनाला, स्टेटसला मी बघायचो, पण तेव्हा काय मी माझा जॉब असा वेगळाच होता. नाईट शिफ्ट असायची, मला जमायचं नाही, माहिती पण नव्हतं, गावात कमी जायचो.
नंतर मग योगी दादाची पोस्ट बघितली, तो ट्रेक काढतो, त्याच्यासोबत आम्ही त्याला मी मेसेज केला. मग भूषण दादासोबत तीन चार ट्रेक केले. त्याच्यासोबत आमच्या गावातली मुलं होती, त्यांनी सांगितलं गड फिरायलाच का येतो, गड संवर्धनाला पण आम्ही जातो. मी सांगितलं मला मेसेज करा, तुम्ही जातो तेव्हा. मग तांदूळवाडीला तीन मार्चला पहिली माझी मोहीम सेहेचाळीसवी, त्याच्यापासून आता सत्तावन्न अठ्ठावन्न झालं सर्व मोहिमेला मी जाण्याचा प्रयत्न करतो आणि जात आहे.
एक असं वाटतं की आता ध्वज लावलेला आहे, पण एक अभिमानाने सांगू शकतो आपण की आज म्हणजे जो कोणी आजूबाजूने बघेल की हा ध्वजाकडे, तर अभिमानाने सांगेल की हा Aasava किल्ला आहे असं. आणि तेच एका ध्वजाने.
आज जेवढे जण आले त्यात सर्वात मोठा टास्क होता की आपला ध्वज कसा चढवायचा. जे लोकांनी ज्या मदत केली आणि ज्या लोकांनी सहकार्य केलं त्यांचे खूप खूप आभार. कारण का आम्ही आलो नाही पण खालपर्यंत अर्ध्यापर्यंत आलो, कारण का आम्हाला अर्धी टीम पुढे पाठवलेली जेणेकरून पुढची स्वच्छता करायची होती आणि खड्डा खणायचा होता. आणि असंच करून पुढे आपल्याला तांदूळवाडी सुद्धा हा ध्वज आपल्याला चढवायचा आहे. तिकडे पण सुद्धा अशीच आपल्याला पब्लिसिटी हवी आहे आणि तिकडे असाच पुढच्या पंच्याहत्तरव्या क्या पंच्याहत्तर लवकरात लवकर मोहीम आपले करूया आणि सर्वांचं सहकार्य हवं आहे तिकडे आम्हाला.
सर्वांना जय शिवराय. माझं नाव भूषण हरिश्चंद्र ठाकूर. आम्ही तांदूळवाडी गडावर काम करतो आणि प्रथमतः Aasava टीमचं फार कौतुक आहे, कारण की मला वाटतं एक दीड वर्षानंतर आले असतील. दरवाजाचं काम असताना आम्ही आलेले आणि थोडंसं मी मार्गदर्शन केलेलं नाईक आणि आम्ही, पण त्याच्यानंतर मी आता आल्यावर बरीचशी कामं झालेली दिसतात आणि ते उत्तम आहेत. माझी अपेक्षा आहे की जसं तांदूळवाडीचा दरवाजा थोड्या दिवसात आपल्याला अगदी उत्तम दिसेल, तसा आसावाचा दरवाजा पण पूर्ण व्हावा आणि जसं की तांदूळवाडी मदत लागली तर आम्ही अवश्य येऊ. कालची गंमत सांगतो की काल असं झालं की आम्हाला जेवायला बोलावलं आणि जेवण संपलं. आणि महत्त्वाची गोष्ट काय तर ही अख्खी टीम आहे, यांचं एकच काम होतं की झेंडा आपल्याला लावायचा आहे. म्हटलं सकाळी लावू, तर ते म्हणाले की नाही रात्रीच लावायचा. आणि त्यांचं कुरकुरा होता की कशाला बोलावलं, बोलावलं नसतं तितक्याला आम्ही लावला असता तो. पण रात्री न थांबता मला वाटतं रात्री तीन
तीन तीन.
बरीचशी मंडळी होती. कुठलंही जे कार्य होतं ते कोणा एकाचं नसतं, ते सर्वांचं असतं, पण त्याचा एक कोणीतरी प्रमुख व्यक्ती असतो. तर ते आहेत राकेश दादा, की त्यांच्या नजरेतून आणि ते स्वतः आर्किटेक्ट ना कॉन्ट्रॅक्टर आहेत. आणि एक विशेष एक महत्त्वाची गोष्ट ह्यासाठी आला की पालघरची टीम जबरदस्त टीम आहे आमच्या तांदूळवाडीतली, की पालघरची माणसं आली म्हणजे एखादं अशक्यप्राय गोष्ट पण ते पूर्ण करतात. गोटेदादा असेल किंवा आमचा भारी माणूस आहे रुपेश असेल, सर्व.
छत्रपती शिवाजी महाराज ही डोक्यावर नाही तर डोक्यात घ्यायचा विषय आहे. सातारा विभागातून आपल्या ठिकाणी महिमानगड, संतोषगड काम चालू आहे. सोलापुरात माढा किल्ल्याचं काम चालू आहे. त्यामुळे तुम्हाला जे शक्य होईल, जिथं जिथं शक्य होईल तिथे तिथे जाऊन काम करा. यास्तव तुम्ही ज्या गडावर जाल, ज्यांच्यासोबत जाल, जिथे जाल तिथे गडावर या सह्याद्रीत फिरताना स्वतःच्या पाऊल खुणांशिवाय काही सोडू नका. आपला किमान कचरा तरी उचलून खाली न्या, दुसरा पडलेला नेला तर अतिउत्तम. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, तुम्ही ऐनकैन मार्गाने तुम्हाला जमेल तसे या कार्यात राहा. अंगमेहनतच फक्त म्हणजे कार्य आहे का, तर नाही. तुम्हाला तुमचं जे स्किल आहे ते देऊन कार्य करता येतं का ते पहा.
तर मित्रांनो, आता आपण पाहत आहे सर्व मुलांनी परतीचा मार्ग पकडला आहे आणि थोड्या वेळात आम्ही गड उतरणार आहे. आणि गड उतरल्यानंतर खाली जेवण आहे, तर जेवण केल्यानंतर घरचा मार्ग पकडणार आहे.
मग एका वेळी तुला पकडायला जमणार नाही. हो, बघा किती
क्रूज करायचे.
अजून.
मग तिकडे बस.